नंतर महाडिक सर घेऊन गेले लेटर, तेच प्रश्नही तोच प्रश्न की मानले की बा सुजित आपटे सरांनी मुद्दा घेतलेला आहे की बुवा आमच्या सैनिक क्षेत्रांसाठी वडाळ्यामधील हा प्लेस खाली आहे आणि 4 गुंठे आमच्या मेमोरियलसाठी द्या या वॉर मेमोरियल द्या या जो बी आहे त्याच्यासाठी ते मागितलं. आणि लक्ष्मण महाडिक सरही तोच मुद्दा घेऊन गेले, फक्त वरती नाव एक चेंज केलं. मग त्याच्यानंतर प्रशांत सर घेऊन गेले आणि मग काय झालं, ते काय करतात, ते लेटर घेतात आणि ते बोलतात कोणा लास्टच्या माणसाला, यार 10-15 जणांनी हे लेटर दिले, मग ते लेटर फेकून देतात की कारण की आपली महाराष्ट्रातली वाढणारी पुरी जी सिस्टम आहे ते त्या सिस्टमला धरून चालत नाही. समजला पाहिला हो मुद्दा. मग त्याच्यामुळं आपलं काम कुठं होतच नाही. आपण सगळे म्हणतो की फोटो सगळे काढून टाकणं, chandanshive टाकणं, मग ह्यो टाकणार, पण ते काम झालंच नाही. ते काम ऑलरेडी त्यांनी तिथंच डिसमिस करून टाकलं. जबकि आपल्याला तिथल्या MLA MP बी सपोर्ट करायचा आहे. I am not interested in a politician. Politician तो आपला सौदा आहे, परंतु पॉलिटिशियन संग आपल्याला मिळून काम करावं लागतं, हे बी ध्यान ठेवा. कारण त्यांच्याशिवाय आपलं काम नाही होणार आहे. आपल्याला कुठली जागा असेल, कुठलं एखादा सी ग्रेडची जमीन असेल, सिलिंगची असेल, एव्हरीथिंग, तर ते घेण्यासाठी आपल्याला ते देतातच. पण आपण जे ते पाठपुरावा करतो तो एकटेनं करत नाही, त्याच्यामुळं ते भेटत नाही. जर एक चिखली बुलढाणा एक छोटंसं तालुका आहे, परंतु त्यांनी त्या वॉर मेमोरियलसाठी जागा सगळ्यांनी मिळून घेतली, 7 संघटनांनी, आणि आज ते वॉर मेमोरियल तयार झालं, युद्ध स्मारक तयार झालं. म्हणजे कहण्याचा मतलब काय की आपण सर्व जे फिरत राहतो ते सर्वांनी एक ठिकाणी येऊन काम करावं, जेणेकरून आपण एकतेच्या लढाई लढू. आपण दुसरा एक राजनैतिक मुद्दा घेतला की आपण इलेक्शनला उभे, आज 70 ते 80 ते 1 लाख समथिंग टीचर आणि त्यांचे 7 आमदार आहे. काय कारण त्यांची ती संघटना एक आहे, ते एकटेनं लढतात. आणि आपले 3.5 प्लस जोडून घ्या तुम्ही तर 10.5 लाख समथिंग महाराष्ट्राचं करू आपण रिलेटेड सगळं मिळून जर धरलं 10.5, सगळ्यात मोठी आपली नोकरी क्षेत्रामध्ये. मग आपल्याला कुठं ते देऊ लागले 2 बी आमदार, 100% द्या, पण आपल्याला 2 आमदार द्यायचे. साहेबांना एक प्रश्न केला आता प्रशांत साहेबांनी की मग तो कोण उभा राहणार? पण आपण जर अशा युनिटी खाली आलो तर आपल्याला तो मुद्दा 100% घेता येतो आणि 2029 तुम्हाला 2 आमदार भेटतात, 101% भेटतात. पण उभे राहणारे आपण सर्व पाहिजे. मग तो सेल नको, ISL नको, फेडरेशन नको, कोणता एनीबडी माजी सैनिक नको, सैनिक एव्हरीवन सैनिक जर येऊन उभे राहिले 500, 2000, 4000 तर ते आपले आपला प्रश्न सुटतो. पण आपले असे प्रश्न सुटूच नाही लागले. आपण कलेक्टरकडे गेलो तिथेही सुटत नाहीये, मंत्र्याकडे गेलो ECHचा कोणता प्रॉब्लेम सुटला, CHचा कोणता प्रॉब्लेम सुटला, सुटलाय का? काहीच सुटत नाही. कारण आपली जी एकता आहे, आपण जिथं जातो तिथं एक मुद्दा घेतो, सगळे बसतो, चाय पाणी झाली, संध्याकाळी गेलो विसरलो. आता आजची कंडिशन ॲज अ ह्या सिस्टममध्ये महाराष्ट्रामध्ये काम करताना एक दोन.